नमस्कार मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं का की माणूस मेल्यानंतरही त्याचे केस वाढतात? किंवा हे माहीत आहे का की आपलं शरीर हे ताऱ्यापासून बनलेलं आहे? आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे अशा तीन खऱ्या आणि कमाल विज्ञान फॅक्ट्स जे तुमचं डोक्यात वा असा शब्द नक्की आणतील. चला तर मग लगेच सुरुवात करूया. फॅक्ट नंबर 1, मेल्यानंतरही केस वाढतात. खूप लोकांना वाटतं की माणूस मेल्यानंतरही त्याचे केस आणि नखं वाढतात, पण हे खरे नाही. मृत्यूनंतर शरीर कोरडं होतं आणि आपल्या शरीराची त्वचा ही आत ओढली जाते, त्यामुळे केस आणि नखं जरा जास्तच बाहेर आलेले दिसतात, म्हणून आपल्याला असं वाटते की ते वाढलेले आहेत. पण खरं म्हणजे शरीरात कुठलीच वाढ होत नाही. हा एक भ्रम आहे, म्हणजेच फसवणूक करणारे दृश्य. वाटलं ना ऐकून नवल? चला तर मग फॅक्ट नंबर 2, तुम्ही ऐकले का आपण सगळे ताऱ्यापासून बनलेलो आहोत? हे कवितासारखं वाटतं, पण हे 100% खरं आहे. आपल्या शरीरात जे घटक आहेत, जसं कार्बन, लोह, नायट्रोजन, ऑक्सिजन, हे सगळं ताऱ्याच्या मोठ्या स्फोटामुळे तयार झालं आहे. ते तारे ज्या काळात फुटले त्याचे तुकडं तुकडं आपल्या शरीरात आजही आहेत. म्हणूनच विज्ञान सांगतं आपण सगळे स्टार डस्ट आहोत. स्टार डस्ट म्हणजे ताऱ्याची धूळ. हे ऐकून खूपच भारी वाटतं, बरोबर ना? फॅक्ट नंबर 3, मेंदू काही गोष्टी विसरतो. कधी कधी काही वाईट किंवा दुःखद घटना घडते आणि आपल्या लक्षातच राहत नाही. असं तुमच्यासोबत खूप वेळा झालं असेल, माझ्यासोबत पण खूप वेळा झालं आहे. तर हे एक प्रकारचं शरीराचं संरक्षण आहे किंवा रक्षण आहे. आपला मेंदू काही वेळा दुःखद आठवणी जाणून बुजून विसरतो. त्याचं कारण म्हणजे जेणेकरून आपल्याला त्रास होणार नाही. या प्रक्रियेला डिसोसिएट अनेसिया असं म्हणतात आणि मराठीत त्याला विघटनशील स्मृतिभ्रंश असं म्हणतात. म्हणजे आपल्या मेंदूने ते क्षण जणू बंद करून टाकलेत, म्हणूनच काही गोष्टी कधी घडल्या होत्या हे आपल्याला आठवत नाहीत. त्याचं कारण हेच आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे होते 3 कमाल खरे विज्ञान फॅक्ट्स. तुमचं आवडतं फॅक्ट कोणतं होतं खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, अशाच भन्नाट माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.